नमस्कार मंडळी, Monali shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे टोमॅटोचं सार. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी लाल टोमॅटो घेतलेली आहे, चांगली लाल लाल घ्यायची आहेत. खोबरं ओलं, मिरची, ही मिरची मी 10 मिनटं, लाल मिरची आहे ही 10 मिनटं मी पाण्यात भिजवून घेतलेली आहे. धणे, जिरं, लसूण, त्रिफळ, काजू. फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता आणि राई घेतलेली आहे, कोकम, साखर, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करू. तर सर्वप्रथम मी हे टोमॅटो आहेत ते टोमॅटो थोडे बॉईल करून घेणार आहे. आता इथे मी टोमॅटो बॉईल करायला ठेवलेली आहेत, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. मी इथे टाकणार आहे ओलं खोबरं, धणे, लसूण, त्रिफळ, काजू आणि जिरं. आणि आपली लाल मिरची आहे ती घ्यायची आहे. आता हे वाटण पूर्ण बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी वाटण पूर्ण बारीक वाटून घेतलेलं आहे आणि टोमॅटो पण शिजलेले आहेत. आता हे टोमॅटोचं साल काढून टोमॅटो सुद्धा आपण बारीक वाटून घेऊया आणि मग आपण टोमॅटोचं सार फोडणीला देऊया. आता सुरुवातीला आपण तेल टाकूया. तेल चांगलं गरम झालं का आपण राई आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. आता मी टाकणार आहे कढीपत्ता आणि राई. राई चांगली तडतडली की आपण वाटण टाकायचं आहे.
वाटण चांगलं तेलात शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. आणि ह्यामध्ये आपण 1 ते अर्धा चमचा थोडासा आपला आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. हा मसाला आहे ना पूर्ण शिजवून घ्यायचा आहे तेलात. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडं 1 ते 2 मिनिटं आपण झाकण द्यायचं आहे याच्यावर. 1 ते 2 मिनिटांनी मी ह्याच्यामध्ये आपण जी टोमॅटो प्युरी केलेली ती टाकणार आहे. चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. चांगला उकाळा येईपर्यंत शिजवायचं आहे हे. आता आपल्या साराला मस्तपैकी उकाळा आलाय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपलं कोकम आणि थोडीशी साखर. आता एक 5 मिनिटं उकळवायची आहे.
हे बघा, 5 ते 7 मिनिटांनी आपल्या टोमॅटोच्या साराला चांगला उकाळा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता ह्यामध्ये आंबट गोडचं प्रमाण तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही टाकू शकता. जर आंबट गोडचं प्रमाण कमी हवं असेल तर कोकम आणि साखर कमी टाकायची आणि जर जास्त हवं असेल तर कोकम आणि साखर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. अशा प्रकारे तयार आहे आपले टोमॅटोचं सार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.